सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंस्टाग्राम अकाउंटवर आठ लाख फॉलोअर्स असल्यानं या सतरा वर्षीय मुलाचा इन्स्टा I D घेण्यासाठी तिघांनी चॉपरचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार कन्नमवार पुलाखाली घडला. मात्र सुदैवानं गस्तीवरील पोलिसांनी वेळीच धाव घेतल्यानं तिघा संशयितांना पकडत दोन पीडित अल्पवयीन मुलांची सुटका केलेली आहे. मारेकऱ्यात दोन विधिसंघर्षितांचा सहभाग असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. भद्रकाली पोलीस ठाण्यातील बीट मार्शल अंमलदार संतोष आव्हाड आणि अझरुद्दीन इनामदार हे शुक्रवारी रात्री गोदावरी नदी किनारी कन्नमवार पुलाजवळून गस्तीवर होते. त्यावेळी पुलाखाली पाच मुले आरडाओरड करताना आढळून आली. तसेच एकानं दुसऱ्या मुलाच्या गळ्यावर धारदार चॉपर लावल्याचं पोलिसांना दिसलं. त्यामुळे आव्हाड आणि इनामदार यांनी वेळ न दवडता घोळक्यात शिरून हत्याराचा वापर करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याच्या तयारीत असलेल्या संशयितांना पकडलं. तसेच तसेच त्याच्यासोबत असलेल्या दोन विधिसंघर्षित मुलांनाही ताब्यात घेतलं. याची माहिती भद्रकालीचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांना कळवत तिघा संशयितांसह दोन पीडित मुलांना भद्रकाली पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. त्यानंतर संशयित फरीद मंसुरी याच्यासह इतर दोन विधिसंघर्षित मुलांविरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सौरभ सुनील मौर्या यानं दिलेल्या माहितीनुसार त्याचे इंस्टाग्रामवर दोन I D मिळून आठ लाख फॉलोअर्स आहेत. त्यामुळे तिघांनी सौरभकडे इन्स्टा I D मागितला होता. मात्र सौरभने I D देण्यास नकार दिल्यानं तिघांनी त्याच्यासह मित्र साहिल शेख यास मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक तपासानुसार इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स विक्री करून संशयितांचे पैसे कमवण्याचा प्रयत्न होता. तसेच स्वतःचे फॉलोअर्स वाढवून त्यानंतर पैसे कमवण्यासाठीही संशयितांनी कट रचल्याचं समोर येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसार.